आहे. आज आपण या इथे लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे थोडेसे अपडेट्स जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, आता इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, इथे आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की इथे नैनाचं सत्य उघड झालेलं असतं. तिचं जे काही प्रेग्नेन्सीचं नाटक आहे ते सुद्धा इथे सर्वांसमोर आलेलं असतं. आता प्रेग्नेन्सीचं हे जे काही नाटक आहे, जे काही नाटक इथे करत असते त्याचा पर्दाफाश झालेला असतो आणि त्यामुळे आता इथे सर्वात मोठा एक गोंधळ झालेला असतो आणि तो म्हणजेच की इथे तिनं ह्या सर्व गोष्टीला इथे कलाला गृहीत धरलेलं असतं किंवा कलावरती आरोप केलेले असते. ती बोलत असते, मी तर फक्त एक प्यादं होतं आणि प्यादं आहे. ह्या सर्व गोष्टींचा सूत्रधार मात्र इथे जी काही कला आहे ती आहे. आणि तेव्हा आता कलावरती हे असे उघड उघड आरोप केल्याच्या नंतर आपली कला काही गप्प बसणार नाही. तिने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, आबा मी असं काहीच केलेलं नाही, माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. मला माहीत नाही नैनाताई असं का बोलत आहे, ती खोटं बोलत आहे, पण का बोलते, कशामुळे बोलते ह्या गोष्टी मला इथे माहिती नाही आहेत. आणि तेव्हा आता इथे ती बोलत असते, नैना कला आणखी तू किती खोटं बोलणार आहेस, चांदेकरांच्या प्रॉपर्टीसाठी तू मला हे सर्व काही करायला लावलं होतंस आणि त्यामुळे मी हे सर्व काही केले असं म्हणता क्षणी आता इथे कलाच्या हातून तिचा तोल गेलेला असतो आणि सनकन इथे नैनाचा गाल लाल झालेला असतो. तिने सनकन तिच्या गालावरती एक मारलेली असते. तिच्या गालावरती सनकन एक मारल्याच्या नंतर मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलत असते, तुझ्यापेक्षा वयाने लहान आहे किंवा तुझी धाकटी बहीण आहे म्हणून मी कुठलेही आरोप इथे सहन करणार नाही. तुला काय वाटलं, तू माझ्यावरती कसलेही आणि कुठलेही आरोप करशील आणि मी ते ऐकून घेईल, मी ते सहन करील, असं अजिबातच इथे होणार नाही. ही कला ते आरोप अजिबात इथे सहन करणार नाही असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता इथे जो काही अद्वैत आहे ते ढकल वाटाणा अद्वैत जो आहे तो इथे हे सर्व काही पाहत असतो. त्याने ह्या सर्व काही गोष्टी ते पाहिल्याच्या नंतर त्याला सुद्धा धक्का बसतो की इथे नैना एवढ्या खालच्या थराला गेलेली आहे. तेव्हा आता इथे रोहिणी भरीत भर घालण्याचं काम करत असते. रोहिणी बोलत असते, नैना बोलते ते अगदीच खरं आहे, कारण कलासुद्धा ह्या गोष्टीमध्ये इथे समाविष्ट आहे आणि याच्या माझ्याकडे काही पुरावे आहेत असे इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता तुझ्याकडे काय पुरावे आहेत असं बोलल्याच्या नंतर इथे ती मोबाईलचं रेकॉर्डर ऑन करते आणि जे काही नैनाचं आणि कलाचं बोलणं झालं होतं ते अर्धवट तिनं रेकॉर्डिंग केलेलं असतं आणि अर्धवट रेकॉर्डिंग केलेलं बोलणं एडिट करून इथे मेन मेनच काही गोष्टी इथे ऐकवण्यात आलेल्या असतात. आता मेन मेन काही गोष्टी ऐकवण्यात आल्याच्या नंतर मात्र इथे कला बोलत असते, हे खूप चुकीचं आहे.
मी जेव्हा इथे नैनाताईच्या रूममध्ये गेले तेव्हा मला ही गोष्ट इथे कळलेली आहे, मान्य आहे, पण हे अर्धवट आहे. ती गोष्ट मला इथे समजल्याबरोबरच इथे मी अद्वैतला सांगण्यासाठी येत होते. चांदेकरला मला ही गोष्ट लगेचच सांगायची होती, पण मला त्याला संधीच मिळाली नाही. तो फोनवर बोलत होता तेव्हा ते इथे अद्वैत जो आहे तो कलाची बाजू मांडत असतो. तो म्हणत असतो, हो खरे बोलते ते अगदीच बरोबर आहे. ती मला आत्ता काहीतरी सांगायला येत होती, पण मी माझ्या फोनमध्ये एवढा व्यस्त होतो की मला तिचं बोलणं नीट ऐकूनच घेता आलं नाही. आणि मला असं वाटतंय की खरेवर आपण विश्वास ठेवला पाहिजे, ती ते खरं बोलत आहे आणि त्याचसोबत ही मुलगी एक नंबरची खोटारडी आहे असं म्हणून इथे तो नैनावरती आरोप करत असतो. श्रुती श्रुती नैनावरती आरोप केल्याच्या नंतर आता इथे नैनाला काय बोलावं काहीच कळत नाही. इथे मात्र जो काही अद्वैत आहे, अद्वैतने बाजू घेतल्याच्या नंतर रोहिणीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. रोहिणीला असं वाटत असतं की हे सर्व काही या पद्धतीने इथे नाही झालं पाहिजे. हा अद्वैत मध्येच का येतोय आणि हा अद्वैत मध्येच आल्यामुळे माझ्या प्लॅनचे पूर्ण 12 वाजत आहेत, माझा प्लॅन इथे पूर्णतः फ्लॉप होत आहे, असं इथे व्हायला नकोय असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता इथे ती बोलायच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग आणि मोठी गोष्ट अशी असते की अद्वैतने स्पष्टपणे आता कलाची बाजू घेतलेली असते आणि बाजू घेतल्याच्या नंतर सरोजला धक्का बसलेला असतो. तेव्हा आता इथे सरोज बोलत असते, ही तुमची नाटकं बंद करा, मला तुम्हा कोणावरच इथे विश्वास नाही आहे आणि मी तुमच्यावर का आणि कशामुळे इथे विश्वास ठेवू. आणि त्यासोबतच इथे सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही सर्वजणच खोटारडे आहात आणि त्याबरोबर इथे तुम्हाला माझ्या घरामध्ये अजिबातच राहण्यासाठी जागा नाही, आत्ताच्या आत्ता तू बाहेर हो असं ती नैनाला सांगत असते. नैनाला ही गोष्ट सांगितल्याबरोबर नैना बोलत असते, मी एकटी का बाहेर जाऊ, माझा बाहेर जाण्याशी काहीच एक संबंध नाही आहे, कारण मी जाईल तर कलाला सोबत घेऊन जाईल, कारण एकाला न्याय आणि एकाला अन्याय अशा गोष्टी तुम्ही कशा करू शकता. कारण इथे मी एकटी बाहेर जाणार नाही, तर इथे कलाने मला हे सर्व काही करायला सांगितलं होतं आणि माझ्यासोबत कलासुद्धा जाणार आहे असे इथे ती बोलत असते. तेव्हा आता अद्वैत मात्र इथे कलाच्या बाजूने उभा राहतो आणि स्टँड घेत असतो. तो बोलत असतो की एक मिनिट, तू एक नंबरची खोटारडी मुलगी आहेस हे तर मला पहिल्यापासूनच माहिती होतं. अगं माझ्यासोबत एवढं प्रेमाचं नाटक केलंस आणि मला फसवायचं सोडून ह्या राहुल बरोबर पळून गेली होतीस आणि पळून तर गेली होतीस, मग तुला आता हे प्रेग्नेन्सीचं नाटक करायची काय गरज होती आणि त्यानंतर आम्ही तुझ्यावरती का आणि कसा विश्वास ठेवू. माझा इथे माझ्या बायकोवरती म्हणजेच कलावरती पूर्ण विश्वास आहे आणि तू आत्ताच आत्ता या घरातून बाहेर हो, असं इथे ती बोलत असते. तेव्हा कला बोलत असते, ही कला कुठलेच आरोप सहन करणार नाही नयनाताई. आबा, मला तुमच्याकडून 2 दिवस हवे आहेत. हे कलाने जे काही नयनाताईने माझ्यावर आरोप केलेले आहेत ते मी पुराव्यानिशी सिद्ध करेन आणि जर हे आरोप मी सिद्ध करू नाही शकले तर मी स्वतः 2 दिवसात ह्या घरातून बाहेर जाईन आणि जर मी सिद्ध केलं तर मानाने मी ह्या घरामध्ये राहीन, असं इथे ती बोलत असते. तेव्हा इथे आबा बोलत असतात की मग तुला कोणी चालू शकणार नाही या घरामध्ये मानाने राहायला, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, असं इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र नैना बोलत असते, मग मी सुद्धा कुठेही जाणार नाही आणि मी सुद्धा ह्याच घरामध्ये राहणार आहे. तिला संधी मिळते तर मग मला का नाही मिळायची? आणि त्याचबरोबर हे सर्व नैनानेच कलानेच मला करायला सांगितलेलं आहे. आता मात्र संगीताला खूप टेन्शन आलेलं असतं. संगीता मात्र इथे नैनाचा हात धरून घराच्या बाहेर चल म्हणून असं सांगत असते, ह्या घरामध्ये तू राहायचं नाहीयेस, यामध्ये कलेचा आमच्या काहीच दोष नाहीये, कलाला ह्यामधलं काहीच माहिती नव्हतं आणि तू तिला असं वेठीस धरलेला आहेस, तू अशी कशी ग, तुझ्यामुळे माझ्या त्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालं, तुझ्या हौसेपोटी आणि तुझ्या हव्यासापोटी मी सगळं काही केलं, पण इथे काय मिळालं आहे? अगं नैने, आज आम्हाला तू कुठे जागा तोंड दाखवायला जागा ठेवली नाहीस म्हणून संगीता आरडाओरडा करत असते आणि आबांची त्याचबरोबर घरातील प्रत्येक सदस्यांची ती माफी मागत असते. पण आता मात्र इथे माफी मागून काहीच फायदा नसतो. कलाने खूपच जास्त चुकीच्या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी केलेल्या असतात, त्यामुळे आता इथे खूप काही गोष्टी अशा झालेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबसुद्धा करू शकता, कारण प्रेक्षकांनो इथे आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जी काही आपली आता इथे कला आहे, कलाला तर आता 2 दिवसाची मुदत दिलेली असते, पण कला आता कसं पुराव्यानिशी हे सिद्ध करेल हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असतं प्रेक्षकांनो. कारण आता इथे जो काही सौरभ आहे, सौरभ या गोष्टीतला एकमेव साक्षीदार असतो. मग आता हे सौरभकड कला जाईल आणि सौरभकड कला गेल्याच्या नंतर तो मात्र आता कलाची साथ देईल का, का त्याच्याच विरोधात जाऊन काही करेल हे सुद्धा पाहणं रंजक असतं प्रेक्षकांनो. आता संध्याकाळची वेळ असते, कला तिच्या खोलीमध्ये असते, अद्वैत तिच्या खोलीमध्ये जातो आणि कला त्याला thank you म्हणत असते. सर्वांसमोर एक नवरा म्हणून माझ्यासोबत चांगला वागला, सर्वांसमोर माझी बाजू घेऊन माझ्यावर विश्वास दाखवला, त्यामुळे अगदीच मनापासून thank you असं बोलल्याच्या नंतर अद्वैत मात्र काहीच बोलत नाही, तो दुखावलेला असतो. प्रत्येक वेळी इथे आता ह्या सर्व काही गोष्टी जेव्हापासून नैना त्याच्या आयुष्यात आली, कला त्याच्या आयुष्यात आली, त्यामुळे त्याच्यासोबत खूप काही गोष्टी अशा झालेल्या असतात, त्यामुळे तो दुखावलेला असतो. कलावर कुठेतरी जाऊन विश्वास ठेवायचं मन करत असतं तर पुन्हा काही ना काहीतरी ह्या अशा गोष्टी घडतच असतात, त्यामुळे त्याला काय करावं आणि काय नाही हे समजत नसतं. आता मात्र त्याने ह्या सर्व काही गोष्टी ते पाहिल्याच्या नंतर आता जो काही अद्वैत आहे, अद्वैत एका गोष्टीचा विचार करत असतो आणि तो तिच्याशी बोलतच नाही, पण कला मात्र मनोमनच ठरवते, चांदेकर मला 2 दिवस दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि तू ठेवलेला हा विश्वास मात्र मी नक्कीच मार्गी लावेल, कारण मी काही केलेलंच नाही आणि मी पुराव्यानिशी हे सिद्ध करेन की मला ह्यातलं काहीच माहिती नव्हतं आणि नैनाताई माझं नाव मुद्दामून घेत आहे म्हणून. तर आता प्रेक्षकांनो, इथे अद्वैत आणि कलाच्या नात्यामध्ये पुन्हा काय नवीन ट्विस्ट येणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यासोबतच इथे आता नैनाचं काय होईल, राहुल आणि नैनासोबत राहतील का, किंवा आता कला आणि अद्वैतच्या नात्यावर काय परिणाम होईल हे सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर रोहिणीचा प्लॅन काय असणार आहे हे सुद्धा पुढील काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्याकरिता तुम्ही असेच नवनवीन मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्हाला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं लागेल. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.